नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ श्रावण उगले. सरांनी मला इथं मला Shivasrushti पाहण्याचे खूप मन वाटले, म्हणून तर मला इथं सरांनी आणले आणि माझे मित्र पण आले. मग मला हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पाहून खूप भारी वाटले आणि मी माझ्या मनाला असं वाटतं आहे की मी आता शिवरायांबरोबर आहे. एवढे बोलून मी थांबतो.
नमस्कार, मी सानवी. इथे आम्ही आज मंथन पेपरच्या निमित्ताने नांदगाव येथील शिवसृष्टी बघण्यास आलो. तेथे शिवाजी महाराजांचे फोटो, ज्यांचा जन्म, ते जन्म, मृत्यू आणि ते घडलेला प्रसंग आम्हाला येथे दिसला. एवढे बोलून मी थांबते.
आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टेंभी वस्ती लक्ष्मीनगर केंद्र हिसवळ. तर आज आम्ही मुलांना घेऊन नांदगाव तालुक्यातील सर्वात उत्कृष्ट उपक्रम म्हणजे Shivasrushti, Suhas Anna Kande यांच्या माध्यमातून झालेला हा उपक्रम अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम मुलांना दाखवासा आम्हाला वाटला. आम्ही आमची मुलं आज रविवारच्या सुट्टीचं औचित्य बघून त्यांना ह्या शिवसृष्टीला भेट देण्यासाठी घेऊन आलो. तर प्रथमतः आम्हाला दिसला तो शिवजन्म उत्सव. शिवाजी महाराजांचं स्टार्टिंग तिथून झाली जन्मापासून. पण तो इतिहास बघत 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 तर आम्ही शेवट त्यांचा दक्षिणेतला दिग्विजय बघितला. म्हणजे पूर्ण राज्याभिषेक जी पद्धत असते ती पद्धत आम्हाला त्यातून दिसून आली. शिवाजी महाराजांनी सुरुवातीपासून संघर्ष करीत करीत त्यांनी शेवटचा अंतिम दिग्विजय मिळवला. असं ह्या शिवसृष्टीमध्ये त्यांच्या जन्मापासून तर शेवटपर्यंत त्यांची जी रायगडातली समाधी आहे, तिथं येऊन तिथं शेवट होतो. हे सगळं बघून आमच्या मुलांना शिवाजी महाराज एकदम जिवंतपणा वाटला त्यांना. त्याच्यातून खूप त्यांना त्यांनी जो इतिहास आहे प्रत्येक ठिकाणचा जो दर्शवलेला आहे तो खूप त्यांनी आनंदाने आणि मनापासून तो ऐकला.